नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो पेडगावच्या मैदानात. आणि मावळ मुळशीची फॅन म्हणजे बोलायच नको, जसा बकासूर आहे तसे आपले सगळे बैलप्रेमी मित्र आहेत. आज आपण यांची मुलाखत घेणार आहेत. आज बघूया. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अनिकेत केदारे.
किती वाजता आला दादा इथं?
आम्ही रात्री झालो 12 वाजता.
आता कसं नियोजन होतं इथं रात्री आल्यावर?
इथं करा आम्ही आपलं जेवायची वगैरे सोयी सोय करून घेऊन आलो.
कमिटीनं काय सहकार्य
कमिटीकडे आम्ही गेलोच नाही, आमचं चालू वगैरे.
हो का? कोणता कोणता बैल घेऊन आला?
छोटा विराट आणि मोठा विराट. घरचा साज आहे.
छोटा गाडी, घरचाच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी.
ह्याच्या आधी कुठे कुठे पडली होती?
आता इथं पेडगावला दोन वेळा पडला छोटा विराट, आता कंटिन्यू पळतोच मैदानाला.
ह्याच्या आधी कुठे कुठे नामांकित मैदान केलं ते?
नामांकित मैदान पेडगाव, पुसेगाव, कोरेगाव, म्हणजे हिंदकेसरी मैदान तिथं सगळं केलीच. हां, आणि आमच्या मावळ मुळशीतली पण भरपूर.
आज आपला विराट कोणाकोणासोबत पळालाय?
आता विराट, मार्शल, छोट्या सोन्या, आपला शंभू 78 78, MG लक्ष, आमचा सेकंदाचा जो बादशाह आहे त्याच्यासोबत पळाला. बावधनकरांचा लक्ष.
आज तुमच्याच गावचा बकासूर सोबत कधी पळाला आपल्याला?
लवकरच पळायला भेटेल.
अशी काय तुमची इच्छा लवकर पळावं काय?
तसं काही इच्छा आहे, आमच्या जवळचा संबंध होईल. आमचे मावस भाऊ शंतनू होईल, सगळं नियोजन तेच करतात.
होय का? कधी बघा भेटेल आपल्याला ही जोडी?
ते सांगते, त्यांच्या मनात आलं का लगेच होईल ते.
होय का?
हां,
पण आपल्याला विराटभर बकासूर पळताना चांगलं स्पीड लागेल.
लागेल, 100% लागेल.
हां हां. बिनजोडला कुठे कुठे पळालाय?
बिनजोडला सासवड, आपलं गुजरवाडी, आमचे मावळ, मुंबई.
आज आपल्या लाडक्या बकासूरमुळे मुळशीचं एवढं नाव झालंय की त्या मुळशीची गाडी बघायसाठी प्रत्येक जण माणूस तडपत असतो.
आहे ना, आहे. त्याला बैलगाडा क्षेत्रातला देवच म्हणलं जातो सध्या.
आज देव म्हणजे घरातल्या घरात टाईप केलेला आहे, तसं आपला विराट बी आहे.
हां बरं, विराट. हा बरं.
आज तुमचे फॅन लोक एवढे विराट पशी बसलेत की खरोखरच कसं नाही. किती गटात गाडी तुमच्या आता?
अजून तर काही चिठ्ठी निघाली नाही, आता तेच पाहत होतो पटकन.
होय का दादा? खरोखर म्हणजे इथनं किती लांब आहे मुळशी?
आता आम्ही आले 280 किलोमीटर आम्ही आलो.
किती जण आला तुम्ही बैलावर?
आम्ही 20 एक जण आलो.
20 जण आला. ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर असतो पप्पू शेख, पण आता ते काय करतील, सगळं नियोजन सगळं जे काय ते सगळं शंतनू होईल.
म्हणजे शंतनू, खरंच असं तुमचं प्रेम राहिलं पाहिजे. असं तुम्ही एवढी वीज म्हणजे भरपूर जण बैलाला सहकार्य केलं पाहिजे, बैलाची काळजी घेतली. आजकाल पावसात बैल पळवतात, काय म्हणजे तुम्ही?
बरं, नाही, आम्ही टाळतो पावसात पळायचं, बैलांना नुकसान नको कुठली, त्याच्यामुळे आम्ही टाळतो सगळं पावसात.
आज पावसात बिनजोड भरपूर होतात, कसं नियोजन केलं पाहिजे लोकांनी?
हां, थांबवलं पाहिजे कुठंतरी, बैलाचं नुकसान नाही झालं पाहिजे या हिशोबाने.
आज फाटी बिटी काय काय फाटी दगड असतात कमिटीने.
आणि आम्ही आल्याला पहिले पाठी चेक केली, पाठी ओके वाटले तर आम्ही बैल वगैरे गेलो.
आज फाटीनुसार बैलासनी लय दुखापत झाले, बरोबर ना दादा?
हां बरोबर.
आज काय काहींचे भरपूर बैलांचे क्रॅक झाले, पायाला लिगामेंट झाले, काय सांगशील त्याबद्दल? माणसाने कशी काळजी घेतली पाहिजे?
प्रथम तर मैदानाचे पाहणी केले पाहिजे, जे आपण रिपोर्टर वगैरे टाकतात तिथंच आपण मैदान पाहिलं पाहिजे, त्यानुसार नियोजनाची आखणी केली पाहिजे, जेणेकरून बैलाला कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही हिशोबाने.
आणि पायरा करताना पण देखील चांगला केला पाहिजे.
अशी अंगापूरचं मैदान तुम्ही बघितलंच, जी विठ्ठल नानाची गाडी फायनल होती.
ते हे होते भाऊ होते आमचे.
बघा होते त्याची गाडी नाही आज त्या चिखलनुसार गाडी पाहिली नाही. अशी काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. तशी विठ्ठल नानांनी जी काळजी घेतली बैलानुसार
घेतली पाहिजे. जुने जाणते किती केलं तरी.
आज पण त्यांनी एवढं मोठं धाडस करून गाडी पळवली नाही. त्यांच्या नानाबद्दल काय सांगशील?
नाना आता सगळ्यांसाठी एक प्रेरणास्थान बनलेले आहे.
आज सर्जाला एवढं स्पीड लागले, आपल्या सर्जाबद्दल कधी पळताना दिसेल?
सर्जाबद्दल आता थोडं सांगणं मुश्किल आहे सध्या तरी. करू प्रयत्न करू का त्या गोष्टी
का दादा?
नाही नाही दादा, 100% दादा तुमच्या दादा.
काही.
काय होतं आता, पळायची इच्छा प्रत्येकाला असते.
चांगल्या पाहिजे.
आता रणजित सरांचे आणि आमचे चांगले संबंध होते. म्हणजे आमचं बोलणं म्हणजे थांबत नव्हतं. बोलायला लागलो तर एक एक दीड दीड तास आमचं बोलणं व्हायचं. बरं, आता काय आहे, बघू, नशिबात असन ज्या गोष्टी त्या होतील लवकरच.
पण असं वाटतंय का ना आपल्याला मैदानात सराची कमी आहे?
हा, हे वेळोवेळी भास होतोच. रात्री पण आम्ही आलतो 3 वाजता त्यांच्या गोट्यावरती आम्ही गेलो होतो. बरं, एवढ्या रात्रीचं तिथं जाणं योग्य नव्हतं. मग आत्ताच आम्ही सरजावशी गेलो होतो, नानांची भेट घेतली आणि आलो आम्ही घेऊन.
सर्जाला आता खूपच स्पीड लागले, काय सांगते ना
खूप स्पीड लागते. आता मालकाच्या नावासाठी तो धावणार, त्याच्यापेक्षा अजून धावलं पाहिजे त्याने आणि सरांचं नाव असंच आबाधित ठेवलं पाहिजे शेवटपर्यंत.
सर जोपर्यंत मैदानात होते मैदान खचाखच भरत होतं आहे का नाही? प्रत्येकाच्या नजरा फक्त सरांच्या वर होत्या. सर धाडशी होते, प्रत्येक गटात गाडी पळवत होती, कुठल्या बी बैल असो गाडी टॉपची. काय म्हणते
सरांनी एक प्रकारे म्हणजे बैलगाडा क्षेत्राला बोलकं केलं होतं. म्हणजे कमी कालावधीत बैलगाडा क्षेत्र म्हणजे अनेक शेतकरी वगैरे सर्व बोलायला लागले होते. म्हणजे तिथं अन्याय व्हायचा. सरांची पद्धत, त्यांच्या कामाची पद्धत बघून सगळेजण बोलायला लागलं होतं. म्हणजे चांगली गोष्ट होती ही बैलगाडा क्षेत्रासाठी.
दादा, खरोखरच असं मैदान प्रत्येकाला पार पडलं पाहिजे आणि प्रत्येक बैलाला पेऱ्या भेटलं पाहिजे. कसं असतंय, आज गरीब बैला ते गरीब बैलाला जर मोठा बैल भेटला तर तो उजाळू शकतो, तो बी दुसऱ्या एखाद्या जणांना बैल देऊ शकतो, बरोबर ना दादा?
बरोबर.
आजकाल वायदीमुळे खूप बैलांची बैल पाठीमागे राहते, त्याबद्दल काय म्हणते ना?
नाही, वायदी आता कसं झालंय, वायदी म्हणजे प्रत्येक जण घेतोच. बरं, ते आपल्या तोंडावरती म्हणतात नाही घेते नाही. आपल्या बैलाची कॅपॅसिटी असेल ना, आपल्याला वायदी द्यायला लागत नाही. आता आम्हाला तर वायदी कोणाला द्यायला लागत नाही आणि जरी वायदी द्यायची वेळ आली तरी आम्ही घरची गाडी पळवतो, पण वायदी देऊन कोणालाच घालत नाही.
बरोबर आहे, वायदी घेऊन घातलं नाही पाहिजे बैल घाल. प्रत्येकाचा वेळ असतो, प्रत्येकाचा काळ असतो, प्रत्येकाचा दिवस असतो. असाच कोणताच बैल नाही तो आयुष्यभर पळू शकेल. त्याला जसं माणसाचं वय आहे तसं बैलाला बी प्रत्येक प्राण्याला प्रत्येक मोठ्या जनावराला वय आहे. प्रत्येक आज मालक नाही आला तर दुसऱ्याशी मालक बी उरू शकतो, प्रत्येकाचा दिवस होता, बरोबर ना?
बरोबर.
आज दादा तुम्ही एवढ्या लांबून आलाय, कसं आता काय आज तुमची घरचीच गाडी पळणार आहे, आज तुम्हाला काय बघा ना गाडीला स्पीड कसं लागलं?
गाडीला स्पीड आहे चांगले लागन, कारण बारकं वासरू पहिल्यांदाच पेडगाव फाटीला मागच्या वेळेस हिंदकेसरी मैदानाला पळवलं होतं. 11 गाड्यांमध्ये 3 नंबरला उतरलं होतं. 3 नंबरला उतरलं बरं, आम्हाला खूप आनंद झाला होता, कारण त्याला कधी पळवलंच नाही. पहिल्यांदा पळवला आणि सुंदर पळाला होता. शेजारची गाडी पण पास होऊन नव्हती त्यांनी.
मित्रांनो, आज यांनी आपल्यासोबत दोन शब्द बोलले. मुळशीचे लोक आणि मुळशीचे फॅन आहेत आणि आपले बी भरपूर आपण बकासूर प्रेमी आहे. आज विराटचा आज मुलाखत घेतली, आज बरं वाटलं. आता दोन शब्द बोलल्या मनापासून धन्यवाद.
तुमचे आभार.
ओके, चालेल.